आणि जेवढा जास्त प्रयत्न होईल तेवढा करतो. हां, नाहीतर फक्त मग तेवढं ॲटलिस्ट संध्याकाळी दुपारपर्यंत येतो मी, 12पर्यंत.
नमस्कार, मी डॉक्टर सौ सुप्रिया कदम. आज आमच्या इथे व्ही.एन. देशमुख दादांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनानिमित्त जयवंत आवटे सरांचा कथाकथनाचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. उपस्थित सर्व प्रेक्षक पोट भरून, अगदी पोट दुखेपर्यंत हसलेले आहेत आणि त्या कथेतून एक मौलिक आणि उत्तम असा सामाजिक संदेश सरांनी या कथेतून दिला. भविष्यामध्ये कथाकथनामध्ये न भूतो न भविष्यती असा सरांचा हातखंडा आहे आणि सरांना दुसरा कोणी पर्याय असूच शकत नाही. इतर ठिकाणी जेव्हाही कथाकथनाचा कार्यक्रम असेल, त्यावेळी निर्विवादपणे जयवंत आवटे सरांनाच निमंत्रण द्या. निखळ मनोरंजनाची हमी आम्ही सर्व महिला देतो आणि त्यातून एक सामाजिक संदेश सुद्धा समाजामध्ये जाईल एवढी मी खात्री व्यक्त करते. धन्यवाद.
फोटो काढूया.